आता जगणे माझे. आणि हा फार सुंदर शेर आहे बाकी. याहून मोठी कुठली पदवी जगात आहे, याहून मोठी कुठली पदवी जगात आहे, लेक सारखी आई आई म्हणते आहे, लेक सारखी आई आई म्हणते आहे. जोरदार टाळ्यांनी मॅडमचं स्वागत करू.
नमस्कार. सरांनी जो शेर घेतला त्यातलाच एक मतला आणि एक शेर घेते.
इर्शाद.
फसवत आहे रोज मला, मी फसते आहे.
वा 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 वा.
फसवत आहे रोज मला, मी फसते आहे. जीवन म्हणजे मृगजळ आहे, कळते आहे.
वा वा.
पाठलाग मी करते आहे इथे सुखाचा. पाठलाग मी करते आहे इथे सुखाचा, दुःख सारखे माझ्या मागे पळते आहे.
वा वा, खूप सुंदर मॅडम, वा.
गझल घेते.
इर्शाद.
तुझ्या नाजूक श्वासांवर लिहावा शेर एखादा.
खूप सुंदर, खूप सुंदर गझल आहे.
तुझ्या नाजूक श्वासांवर लिहावा शेर एखादा, खरा संदर्भ शब्दांना तिथे भेटेल एखादा.
वा वा वा.
सख्या रे खूप आशेने तुझ्या दारात आले मी.
वा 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 वा.
सख्या रे खूप आशेने तुझ्या दारात आले मी, मला भेटेल का चाफा तुझ्या बागेत एखादा.
क्या बात है मॅडम, वा वा, खूप सुंदर, मुकर्रर, वा वा.
सख्या रे खूप आशेने तुझ्या दारात आले मी, मला भेटेल का चाफा तुझ्या बागेत एखादा.
वा वा वा.
जरी तू कैद केलेले तुझ्या हृदयात मेघांना, जरी तू कैद केलेले तुझ्या हृदयात मेघांना, जरासा तोल गेला की पुन्हा बरसेल एखादा.
वा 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 वा.
किती ती वाटते हळवी अशी अलवार फुलताना, किती ती वाटते हळवी अशी अलवार फुलताना, कळीला स्पर्श ओठांचा तुझ्या चालेल एखादा.
वा वा वा, खूप सुंदर, वा वा वा.
इथे नसतोस तू तेव्हा मला भेटायला येतो.
वा.
इथे नसतोस तू तेव्हा मला भेटायला येतो, तुझा मेसेज एखादा, तुझा ईमेल एखादा.
वा वा वा, मुकर्रर मॅडम, वा वा, खूप सुंदर, वा वा.
इथे नसतोस तू तेव्हा मला भेटायला येतो, तुझा मेसेज एखादा, तुझा ईमेल एखादा.
वा वा. वा वा.
आणि शेवटचा शेर घेते.
इर्शाद.
तुझ्या डोळ्यात बघताना मला हे वाटते आहे.
हा हा वा.
तुझ्या डोळ्यात बघताना मला हे वाटते आहे, तुझा बेभान होण्याचा असावा बेत एखादा.
वा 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 वा, मुकर्रर मॅडम, वा वा वा, खूप सुंदर, वा वा.
तुझ्या डोळ्यात बघताना मला हे वाटते आहे, तुझा बेभान होण्याचा असावा बेत एखादा.
वा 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 वा.
तुझ्या नाजूक श्वासांवर लिहावा शेर एखादा, खरा संदर्भ शब्दांना तिथे भेटेल.
खूप सुंदर, खूप सुंदर. जोरदार टाळ्यांनी मॅडमचं स्वागत करूया. खूप सुंदर शेर असलेली गझल होती.